नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. राज्यातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्यातील शिक्षण विभागाने राज्यातील सरकारी व अनुदानित शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वेतन प्रक्रियेत सुसूत्रता आणण्यासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. शिक्षण विभागाने शिक्षकासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगारात सुसूत्रता आणण्यासाठी नवे पाऊल उचलले आहे. राज्याच्या शिक्षण विभागाने घेतलेला निर्णय. नव्या निर्णयानुसार आता राज्यातील सर्व सरकारी तसेच अनुदानित शाळांची संच मान्यतेनुसार मंजूर पदाची मॅपिंग प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की राज्यातील शिक्षण विभागाने शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदांचे मॅपिंग करण्याचा निर्णय घेतला असून या निर्णयानुसार राज्यातील सरकारी अनुदानित शाळातील लाखो शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे प्रथमच मॅपिंग होणार आहे. म्हणजेच याआधी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे मॅपिंग काही झालेलं नाही. त्यामुळे सध्या शिक्षण विभागाच्या या निर्णयाची सगळीकडे जोरदार चर्चा सुरू आहे. तसेच या निर्णयानंतर शिक्षण विभागात एकच खळबळ माजली आहे. अन्यथा वेतन थांबवले जाणार. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पदाचे मॅपिंग करण्यासाठीच्या या प्रक्रियेसाठी NICचा वापर करून शालार्थ प्रणाली अद्ययावत केली जाणार आहे. संच मान्यतेतील उच्चतम मंजूर पदेच या प्रणालीत स्वीकारली जाणार असून प्रणालीत नोंद नसलेल्या शिक्षकांचे वेतन रोखले जाईल, अशी माहिती देखील यावेळी समोर आली आहे. त्यामुळे अनेकांचे धाबे दणाणले आहे. महत्त्वाची बाब अशी की शिक्षण विभागाने घेतलेल्या निर्णयानुसार राज्यातील सर्व सरकारी आणि अनुदानित शाळांची मे महिन्यात ही माहिती भरायची आहे आणि जूनपासून शिक्षकांचे आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे वेतन नव्या प्रणालीद्वारे वर्ग केले जाणार आहेत. या निर्णयामुळे बोगस शिक्षक, मंजूर नसलेली पदे व संस्थाचालकांची मनमानी थांबणार असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपण समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.